राज्य सरकारच्या कृषी मंत्रालयात 118 कोटींचा घोटाळा झाला असा आरोप संघाच्याच कृषी विभागाने केल्याची माहिती खासदार सुप्रिया सुळेंनी दिली. या संदर्भात संघाच्या कृषी विभागानं Devendra Fadnavis आंकडे चौकशीची मागणी केली, मात्र 30 दिवस झाले तरीही याची चौकशी झाली नाही. त्यामुळे हे प्रकरण आम्ही लोकसभेत मांडणार आहोत, मात्र आम्हाला वेळ दिला नाही असा आरोप सुप्रिया सुळेंनी केला.
118 कोटी रुपयाचा घोटाळा हा ह्या सरकारमध्ये कृषी मंत्रालयात झालाय, हा आरोप मी करत नाहीये, कारण का तुम्ही हा प्रश्न नक्की mumbai मध्ये विचाराल, तेव्हा mumbai मध्ये विचारताना हा प्रश्न मी एकटी विचारत नाहीये. RSSचं जे कृषी विभाग आहे त्यांचा, त्यांनी देवेंद्रजींची भेट घेतली आणि सांगितलं की 118 कोटी रुपयाचा घोटाळा, ज्या DBT direct benefit ट्रान्सफरनी पैसे जाणार होते त्याच्याऐवजी तो नियम बदलून सरकारनी त्याच्यात काही बदल केले आणि त्याच्यात घोटाळा झाला. हा आरोप राष्ट्रीय सेवक संघाच्या कृषी विभागाने केलेला आहे आणि त्यांचं असं स्टेटमेंट तुमच्याच चॅनलवर मी पाहिलेलं आहे की आम्ही देवेंद्रजींना भेटलो, इन्क्वायरी मागितली, देवेंद्रजींनी शब्द दिला होता की आम्ही त्याची इन्क्वायरी करू, पण 3 दिवसापर्यंत कुठलीही इन्क्वायरी झालेली आहे नाही.
Zee 24 Taas.